निरा उजव्या कालव्याचं हक्काचं पाणी देणं चुकीचं आहे. सांगोला आणि माळशिरस तालुक्याला पाणी देणं चुकीचं आहे. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी हे वक्तव्य केलं. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाणी प्रश्न पेटणार असल्याची चिन्ह आहेत. पुणे येथे आज होत असलेल्या कालवा सल्लागार समितीची बैठक झाली आणि याच पार्श्वभूमीवर माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
कालवा समितीत जे मी आत्ता बाहेर बोललो तेच मी तुम्हाला सांगतोय की ही एकदा परंपरा सुरू झाली की तिसंगी धरण हे पावसाळ्यात भरलात ते हेड नेहमीच पहिलं भरलं जातं माझ्या समजूत. ते न भरता आता उन्हाळ्यात ते भरून परत उन्हाळ्यात घ्यायची ही पद्धत पाडायची. हे पाणी कोणाचं जाणार? हे आपल्या इथेच वाढलंय का पाणी? पाणी वाढले नाही. आज माझ्या माहितीने तिसंगी धरण 60% भरलं. पाण्याची गरज आहे का? कोणी मागणी केली असेल त्यांनी का केली मला माहित नाही. तर ज्या पदावर ते आहे त्या पदावर त्यांना योग्य वाटलं म्हणून त्यांनी मागणी केली, त्याच्यात काही चुकीचं आहे असं मला वाटतं.
प्रशांत कोरटकरचा अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करण्यात आलाय. कोरटकरच्या जामीन अर्जावरती 11 मार्चला सुनावणी होणार आहे. कोल्हापूर न्यायालयामध्ये 11 मार्चला सुनावणी होईल आणि या सगळ्या संदर्भात प्रशांत कोरटकर याच्या संदर्भात काय अपडेट येते हे देखील पाहावं लागणार आहे, कारण सध्या तो फरार आहे आणि पोलीस कसून शोध घेत आहेत आणि अटकपूर्व जामिनासाठी त्यांना अर्ज केलाय. जामीन अर्जावरती 11 मार्चला सुनावणी होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अमर पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमर, जामिनासाठी कोरटकरनं अर्ज केलेला आहे, 11 मार्चला सुनावणी होणार आहे, सविस्तर तपशील.
गेल्या काही दिवसापासून चालू असलेल्या कोल्हापुरातील सावंत आणि कोरटकर यांच्या वादातील प्रकरणावर आता लवकरच निकाल निघेल, कारण कोरटकरांनी अटकपूर्व जामिनासाठी कोल्हापूर सत्र न्यायालयात आज अर्ज केला होता. पोलीस खात्यालाही अर्ज केलेला माहिती नव्हता किंवा सरकारी वकिलांना माहित नव्हता, परंतु अर्ज दाखल झाला. शनिवार आहे, थोडंफार प्रमाणात कोर्टाचं काम हळू असतं आणि आज त्या कोर्टाच्या कामामध्ये दाखल केल्यानंतर जामीन होईल का नाही माहित नव्हतं, परंतु अर्ज दाखल केला अशी माहिती आली आणि 11 तारखेला त्याची पुढची सुनावणी होईल. त्यामुळे कोरटकरांना 11 तारखेपर्यंत तरी पोलीस ओळखतात का हे पाहणं गरजेचं आहे.
अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.